Patole.
अध्यक्ष महाराज, सचिवाला काय अध्यक्ष महाराज, नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विधी व न्याय विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग अशा पाच महत्त्वपूर्ण विभागाच्या चर्चेला मी या ठिकाणी उभा आहे.
कुठे आता माणूस कोणी येऊ राहिला? कोण येऊ राहिला? गेले ना तिकडे चर्चा करायला. लोणीकर पण आहे ना? नाही ते
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज काल माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांचं भाषण आम्ही शांतपणे ऐकत होतो अध्यक्ष महाराज, आणि त्यांनी सांगितले की राज्यात सगळं आलबेल आहे, आर्थिक आलबेल आहे असं त्यांनी काल सांगितलं.
सगर
राज्यामध्ये कुठेही आर्थिक परिस्थिती खराब झालेली नाही असं या सभागृहात त्यांनी सांगितलं. अध्यक्ष महाराज, आपण त्यांनी जो अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्रामध्ये तो आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, पाहिला असेल अध्यक्ष महाराज. जसं आदरणीय भुजबळ साहेबांनी या ठिकाणी आता ओबीसीची व्यथा मांडली अध्यक्ष महाराज, अशा अनेक सामाजिक व्यवस्थेला आर्थिक कमजोर करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, राज्याचा महसुली खर्चच सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटीचा आहे. महसुली जमा आहे अध्यक्ष महाराज पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी रुपये अध्यक्ष महाराज, आणि महसुली तूट जी आहे या राज्याची ती पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी आहे. अध्यक्ष महाराज, गेले तीस वर्ष या सभागृहामध्ये काम करत असताना मला आठवतं अध्यक्ष महाराज की पहिलेच्या याच्यामध्ये अगर पाच हजाराची तूट भुजबळ साहेब बजेटमध्ये आली तरी हाहाकार माचायचा, हाहाकार माचायचा राज्यामध्ये की बापरे, राज्य सरकारचं आर्थिक तूट आपल्याला आलेली आहे अशा पद्धतीचं, आणि वित्तमंत्री सुद्धा त्या पद्धतीची चिंता व्यक्त करायची.
अजून दोन व्हायचे.
पण पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटीची तूट असताना सुद्धा अर्थमंत्र्यांनी सरकारला हिंमत दिली की राज्याच्या जनतेला हिंमत दिली मला माहिती नाही. आम्ही कर्ज घेण्यासाठी पुन्हा आम्ही तत्पर आहोत अशा पद्धतीची भूमिका माननीय अर्थमंत्र्यांनी परवा मांडलेली आहे अध्यक्ष महाराज. आता नगर विकास विभागाच्या बाबत मी या ठिकाणी अध्यक्ष महाराज आपण पाहतोय की परवाच महाराष्ट्राचा एक सर्वे आला आणि त्याच्यामध्ये ग्रामीण भागाच्या लोकांची आणि विशेष करून तरुणांची ओढा हा जो आहे शहराकडे आहे आणि ग्रामीण भाग खाली होत चाललीत आणि शहरं फुगत चाललीत अशा पद्धतीची सर्वेमध्ये रिपोर्ट आलेला आहे.
वस्तुस्थिती अध्यक्ष महाराज, आणि शहरातली दुर्दशा आपण पाहिली, कारण की एकीकडे जागतिक पातळीवर जे मुंबई शहर, आपण ज्या शहरामध्ये आपलं आपली राजधानी आहे, त्याला आर्थिक राजधानी आपण म्हणतोय, या शहराची अवस्था इतकी गंभीर करून ठेवलेली आहे की तिला, कारण की आज मुंबई शहरामधून अनेक लोक मुंबईतले सगळं व्यापार सोडून चाललेले आहेत, अशी परिस्थिती झाली. रोजगाराच्या संध्या मोठ्या प्रमाणात कमी होत चालल्या. अध्यक्ष महाराज, साधं मुंबई शहरामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा अनेक भागात मिळत नाही, काही भागात मिळतं तर ते दूषित पाणी मिळतं. नगर विकास विभागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पैसे उपलब्ध करतो. मगाशी भास्कर जाधव म्हणाले त्याप्रमाणे निवडणुकीमध्ये नगर विकासाचे पैसे खर्च करायचे आणि मुबलक जे पैसे द्यायचे ते द्यायचे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा, ही वस्तुस्थिती अध्यक्ष महाराज. सरकारमध्ये दम असेल तर या नगर विकासमध्ये जे पैसे वाटले गेलेत मागच्या काळात, त्या पैशाचं ऑडिट केलं पाहिजे आणि त्याला विधिमंडळाची समिती आपण बनवली पाहिजे आणि त्या विधिमंडळाच्या समितीच्या माध्यमातून ही सगळी सगळी चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महाराज. जनतेचे पैसे लुटायसाठी तुम्हाला नाही दिलेत अध्यक्ष महाराज. हे जे पाशवी बहुमत मिळालं तुम्हाला, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय अध्यक्ष महाराज, तुम्हाला तुम्हाला काय करायचं करा, पण मूळ प्रश्न आहे की राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट करायचा अधिकार तुम्हाला दिला गेला नाही, ते तुम्ही लुटतात. नगर विकासामध्ये जे काही, कारण की अत्यावश्यक आपण सेवा ज्या पाहतो, पिण्याचं पाणी असेल, तुम्हाला पाण्याचं ट्रीटमेंट करणारे प्लांट असतील, हजारो कोटी रुपये आपण करतो, खर्च करतो, स्वच्छताच्या बाबत खर्च करतो, कचऱ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार, कचऱ्यामध्ये पण भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज. एका कंपनीला महाराष्ट्राचा ठेका दिला जातो आणि तो कचरा वेचण्याचं काम ते कंपनी करते आणि तिथेही सुद्धा अध्यक्ष महाराज कचरा न उचलता पैसे दिले जातात. संजय बाबू, मी आपण राजकारणात झाले वास्तुस्थितीला, कारण की आखरी तुम्ही आम्ही काही मालक नाही आहोत. आपल्याला जनतेच्या पैशाचा एक एक पैशाचा हिशोब द्यायचं काम आणि त्यांना न्याय देण्याचं काम आपलं आहे. पाशवीच आहे ना, होय गायकवाड, पाशवीच आहे, आपण तसंच म्हणतो, महाराज आहेत ते. तर अध्यक्ष महाराज, की आपण इथं काही मालक नाही आहोत. काही लोक तर मालकासारखेच वागायला लागलेत आपण सत्तेमध्ये आता आले. पण अध्यक्ष महाराज, कचऱ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार. संजय कुटे साहेब, सगळीकडे. आणि कचरा वेचणाऱ्या कंपन्या ज्या आहेत त्यांना कुठलाही अनुभव नाही आणि त्या अनुभव नसलेल्याही कंपन्यांना कचरा वेचायची जबाबदारी आपण देतो आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कचरायुक्त महाराष्ट्र निर्माण करताय आपण आणि त्याच्यापासून आजारांचं आमंत्रण आपण देतो आहे.
क्रम कसा याच्यानंतर कोण आहे आणि क्रम लावून देतो यांनी.
शहरी भागामध्ये आज महाराष्ट्रामध्ये मुंबईत पाहिलं आपण तर मच्छर तर एवढी झाली की मच्छराला आता सध्या तर मुंबई मच्छरांचं झालेलं आहे का, म्हणजे मुंबईमध्ये कधी मच्छर आपल्याला पाहायला मिळत नव्हते, प्रमाण कमी राहायचं, पण आता यावेळेस तुम्ही मुंबई शहरामध्ये सुद्धा मच्छराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात, जे लहान शहर आहे त्या शहरामध्ये तर हालत खराबच आहे, कारण की आपल्या या बजेटमध्ये आपण हे जेवढे काही आपले मोठे शहर आहेत त्या शहरालाच निधी दिलेली आहे, छोटे शहर त्याच्यामधून वगळलेले आहेत.
हे क्रम आहे. Nana Patole नंतर अर्जुन खोतकर, नंतर जयंत पाटील किंवा जयंत पाटील नंतर जयंत पाटील आहे ना.
अशा पद्धतीची व्यवस्था या आपण बजेटमध्ये केलेला आहे. अध्यक्ष महाराज, आपण नवीन नगरपालिका निर्माण केल्यात, नगरपंचायती निर्माण केल्यात. आता आपण ग्रामपंचायतीचं नगरपालिका नगरपंचायत केल्यानंतर अनेक शहरामध्ये अनेक त्या नगरपालिकामध्ये नगरपंचायतमध्ये त्यांच्या स्वतंत्र इमारती नाही, त्यांचा जो स्टाफ नाही. आज लोक म्हणतात की ग्रामपंचायती बऱ्या होत्या, या नगरपालिका आणि नगरपंचायती करून आम्हाला उलटे टॅक्सेस वाढवले, सोयी आपल्या संपल्यात, घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी झालं. प्रशासक आणि सरकार या पद्धतीची व्यवस्था तुम्ही लोकांनी निर्माण केली. निवडणुका तुम्हाला घ्यायच्या नाहीत, आखरी तिथला पैसा सुद्धा या पद्धतीनं या लेवलवर राज्याच्या पातळीवर त्या पैशाचीही विल्हेवाट तुम्ही लावायची. आणि ग्रामीण भागामधल्या जे परिस्थिती ज्या शहरातली आहे आता नगरपंचायत नगरपालिकेची ती भयानक आहे आणि म्हणून निवडणुका केव्हा लावणार या विषयावरची पण उत्तरामध्ये भूमिका असली पाहिजे. आणि मी मगाशी सांगितलं कचरा असेल, पिण्याचं पाणी असेल, तुमच्या सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असतील, जसं मगाशी भुजबळ साहेब सांगत होते की न नाशिकमधलं ट्रीटमेंट प्लांटचं बंदच आहे, त्या, त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की मीटर अगर आपण बघितला तर मीटरच सांगेल की चालू आहे की नाही चालू आहे. तर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. ती परिस्थिती कशी चांगली करणार, जनतेच्या पैशाचा एक एक पैसा हा विकासाच्या कामासाठी कसा खर्च केला जाणार, या पद्धतीची माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज वेळ कमी असल्यामुळे मी थोडे प्रत्येक विषयावर थोडी थोडी भूमिका आपली मांडत जातो. अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम विभाग. अध्यक्ष महाराज, खरं तर आता बांधकाम विभागाचं आपण पाहिलं, आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये मंत्री महोदय फक्त एका गोष्टीसाठी आपण निधी उपलब्ध करून दिली, तिथल्या जिल्ह्याच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयासाठी.
एका जिल्ह्याचं सांगतो मी, आपल्याला महाराष्ट्राचं उदाहरण सांगतोय, म्हणजे तुम्हाला तुम्ही नवीन नवीन मंत्री झालात, आम्हाला आनंद झाला की आमच्या मित्राचा पोरगा, तरी तुमचे वडील आमच्या बरोबर नव्याण्णव मध्ये मंत्री होते आमच्या बरोबर, आणि आम्हाला आनंद झाला की यावेळेस महाराज आलेत, आता या खात्याचे मंत्री झालेत, त्यामुळे महाराष्ट्रामधले सगळे रस्ते चांगले होतील, त्यासाठी निधी उपलब्ध केला जाईल आणि त्याचा पाठपुरावा पण आम्ही लोकांनी केला. पण आपण आमच्या भंडारा जिल्ह्याच्या एका बांधकाम विभागाच्या कार्यालयालाच निधी दिली, बाकी कोणालाच निधी दिली नाही. म्हणजे तुमच्या विभागाची अवस्था काय करून ठेवलेली आहे, कोण कैची मारताय तुमच्या विभागाला, याचा पण जयंत पाटील आपल्याला शोध घ्यावा लागेल. हा महाराजांचा अपमान नाही. हो जयंत पाटील, कोण कत्री मारताय महाराजांच्या विभागाला, शोध घेण्याची गरज आहे ना. अध्यक्ष महाराज, मी गमतीचा विषय नाही, पण आज बांधकाम विभागाची परिस्थिती आपण पाहिली तर अध्यक्ष महाराज, आपण आपलं प्लॅनिंग काय, आपण आता महाराष्ट्रामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे आहेत त्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेले निधी आहे असं परवा अर्थमंत्री सांगत होते, पण जी काही आता रस्त्याची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, जायला रस्ते नाही. आपल्या आपलं जे धोरण होतं, जे जाहीरनामा आपला होता, आपण ग्रामीण भागामध्येही पाहिलं तर तुमचा विषय नाही आहे, आपण सांगितलं होतं की आम्ही पांदन रस्ते पक्के बांधून देऊ. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जायला रस्ते नाही, गावात जाणारे रस्ते आपली बंद पडली, जिल्हा परिषदांची तर बेहालात आहे. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये राहणारी लोक किंवा शहरी भागामध्ये लोक राहणारी लोक दळणवळणाच्या व्यवस्था आम्ही चांगल्या करतोय असं ते सांगत होते कालच्या भाषणामध्ये वित्तमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब. आम्ही कुठं विरोध केलेला आहे, तुम्ही करा, पण एक गोष्ट आहे की हे टेंडर पद्धती तुमची जी आहे ज्याच्यामध्ये ही पूर्ण रिंग तयार केली जाते आणि रिंगच्या माध्यमातून मगाशी सांगितलं की चाळीस टक्के पन्नास टक्के त्याच्यामध्ये बिलो जातात, काही ठिकाणी ऍडजस्टमेंट केलं जाते, एक मोठं रॅकेट त्याच्यामध्ये आहे, पण कामाचा दर्जा खालवत चाललेला आहे. या वर्षाला बनवलेला रस्ता तो पूर्ण वर्षभर तरी चालला पाहिजे, पण ते रस्ते तसे चालत नाही, ते रस्ते दोन महिन्यात तीन महिन्यामध्येच त्याला गड्डे पडतात. आपण ती जबाबदारी फिक्स करतोय, पण खऱ्या अर्थानं तिथं वस्तुस्थिती अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानं त्या रस्त्याचं क्वालिटी बरोबर राहत नाही आणि मग लोकांना ते सगळ्या गड्ड्यातून प्रवास करावा लागतं. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे की चांगले रस्ते तर कराच, पण हा जो भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे तो बंद झाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं ही जी लूट आहे, मी आपल्याला एक सांगतो की या विभागाशीच निगडीत एक विभाग असा आहे की आपला सार्वजनिक उपक्रम आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे. आता मुंबई शहरातलं आपण पाहिलं, मुंबई शहराला पाच टोल आहेत त्याला प्रवेशद्वाराला.
आता हे टोलचा जो एक मोठा प्रकार आहे, सरकारने मागच्या वेळेस घोषणा पण केली होती की सांगितलं की आमचा टोल मुक्त महाराष्ट्र राहणार. आपण टोल मुक्त महाराष्ट्र करण्यापेक्षा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा कसा आपल्याला होईल त्याच्यावर आपण एक अ, काम केलं आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांनी याच्यामध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून हलक्या मोटर वाहने, राज्य परिवहन बस, शालेय बस यांच्यासाठी टोल माफ करण्यात आला आहे असं तुम्ही पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निवडणुकीच्या तोंडावर त्या पद्धतीचा निर्णय घेतला. अध्यक्ष महाराज, तुमचे जे अधिकारी आहेत अनिल गायकवाड, ते त्यांच्यावर भुजबळ साहेब तुमच्या बरोबर होते, ते त्याच्यावर त्यांच्यावरही आरोप होता, पण त्यांचं प्रमोशन होता होता ते तिकडे पोहोचलेत आणि महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंटमध्ये ते आता बॉस असे आहेत. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की आता त्यांनी एक पत्र दिलं ग शासनाला आणि त्या पत्रात असं म्हटलं की तुम्ही हा जो जी आर काढला होता त्या जी आर प्रमाणे त्या टोल कंपनीचं नुकसान झालं. आता त्या टोल कंपनीचं जे आहे एम आय पी एल हिचं नुकसान झालं अशा पद्धतीचं पत्र पाठवलं, तुम्ही दोन हजार शंभर कोटी रुपये त्याला द्या, नाहीतर दहा वर्ष पुन्हा टोल वाढवा असं पत्र त्यांनी दिलं. सांगायचं तात्पर्य असं की आपण जनतेला लुटायला निघालेत का? त्याची मुदत संपलेली आहे. त्यांनी जवळपास सहा हजार कोटीच्या वर पैसे जमा केले, ते रेकॉर्डला पण आहे, कारण की आपण आता अलीकडे फास्टॅग आलं त्यावेळेसही काही आपण पैसे देत होतो त्याच्या याच्याप्रमाणे, आणि काही लोक कॅशमध्ये देतो, ते कॅशवाले पैसे आले नाही. म्हणजे मी तर हे तुमच्या रेकॉर्डला, कारण माझं सगळं रेकॉर्ड आहे. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक प्रकारे जनतेची लूट केली जाते. याच कंपनीकडे आपण या मुंबईतले पुलं त्याची देखभालचं काम दिलं होतं. मुंबईतले जे पुलं आहेत त्याची परिस्थिती आपण बघा, कुठलंही देखभाल केलं जात नाही, सरकारच्या तिजोरीतून त्याला पैसे दिले जातात. आखरी हा जावई आहे का ही कंपनीवाला, याला असं लुटून का दिलं जात आहे? हे कंपनी आहे M A I P L, ही जी कंपनी आहे, या कंपनीचं नाव, हिला सोळा वर्षाचं त्याला अजून कन्सेशन देण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते. हे काय महाराष्ट्रामध्ये चाललं काय? जनतेला लुटायसाठी तुमचं सरकार आलं, मुंबईच्या लोकांना त्रास द्यायचा. या मुंबईला आपण एक आगळं वेगळं जगामध्ये देण्या जगामध्ये या मुंबईचं नाव जावं, आपली मुंबई तशी सुंदर व्हावी, पण मुंबईमध्ये लुटायची व्यवस्था आपण करताय. मी अध्यक्ष महाराज आपल्याला पाठवतोय, आपण योगायोगानं आपण आलात, हे तुम्हाला जास्त माहित आहे पाच टोलची कहाणी, पाच टोलची कहाणी तुम्हाला माहिती आहे. अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्राला लुटायचं काम अगर समजा या कंपन्यांच्या माध्यमातून केल्या जात असतील, टोल माफिया हे सरकारमध्ये बसले असतील, त्याचं उत्तर यांना द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज मी आपल्या वतीने हे पाठवतो, हे चाललेलं पाप थांबवलं पाहिजे, आमचं मुंबई शहर हे टोल मुक्त राहिलं पाहिजे. झाले ना, लुटलं नाही यांनी एवढे पैसे, आणि आता कशासाठी हे टोल माफिया? आणि हे अजिबात याचा अध्यक्ष महाराज या अनिल गायकवाडांनी हे पत्र पाठवलं, यांच्या ज्या सचिव आहेत त्यांनी सही करून पाठवली, मी फाईलचं माहिती घेतली या पत्राची सगळी, ते अर्थसचिवाकडे गेलो, मी अर्थसचिवाला सांगितलं चुकून फाईलवर या सही मारू नका, कुठलंही नाही, सरळ कॅबिनेट, कॅबिनेटमध्ये मान्यता. काय ब्लॅकमेलिंग चालली, काय चाललं धंदा या महाराष्ट्रामध्ये? हजारो कोटी रुपये टोलच्या माध्यमातून जनतेला लुटलं, राज्याची तिजोरी लुटत आहे. अनिल गायकवाड हे कोण आहेत, कशासाठी त्यांना तिथं बसवून ठेवलेलं आहे? रिटायर अधिकारी आहेत, I S अधिकारी नाहीत का महाराष्ट्रामध्ये? मग काय? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. अध्यक्ष महाराज, मी बांधकाम विभागाच्या बद्दलच सांगत असताना मी रस्त्यांच्या परिस्थितीबद्दलही सुद्धा आपल्याला या निमित्तानं अवगत केलेलं आहे मंत्री महोदय, पण विशेष करून विधी न्याय विभागाचा कालच मी भूमिका मांडली. महाराष्ट्रामध्ये आता कोर्टामध्येच कोर्टाच्या न्यायाधीशाची सही आता आणि तो स्टॅम्प वगैरे सगळं तयार करून आरोपी आपल्याला निर्दोष मुक्त करताय आणि हायकोर्टामध्ये देत आहे, हायकोर्ट पण त्याला रिलीफ देत आहे, मग हायकोर्टाच्या लक्षात येत आहे. अध्यक्ष महाराज, काय चाललं महाराष्ट्रात? म्हटलं नाशिकमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज जो काही एका मंत्र्याच्या बद्दलचं जे माननीय कोर्टाने निर्णय दिला असं आम्ही ऐकतोय, ते कोर्ट काय म्हणतात अध्यक्ष महाराज? कोर्ट म्हणताय की निवडणूक लागली तर पैसे राज्याच्या तिजोरीतले खर्च होईल, जनतेचे खर्च होईल, दहा वर्ष निवडणूकच घेऊ नका ना, कोर्टाने निर्णय देऊन टाका, घेऊच नका, हे राहू द्या सरकार पाचवी मोबताचं. कशाला पोलीस लागतात महाराष्ट्रामध्ये, कशाला लागतात? चोऱ्या होतातच आहे, डाका पडताच आहे. मुख्यमंत्री मोदी सांगितले पोलिसावर कोणी मारलं तर आम्ही त्यांच्यावर त्यांना सोडणार नाही, बिलकुल आमचंही समर्थन ते आहे. पण अध्यक्ष महाराज पैसे खर्च होतात ना, कशाला नोकऱ्या?
अध्यक्ष मोरा महाराज, या पद्धतीचं समजा आपल्याला सांगण्यात येतं की न्यायव्यवस्थेच्या बद्दल बोल, न्यायालयाच्या चुकीच्या निर्णयाबद्दल या विधिमंडळामध्ये बोलण्याचा अधिकार आमचा आहे अध्यक्ष महाराज. आम्ही कायदेमंडळ आहोत आणि याचं उत्तर दिलं पाहिजे विधी न्याय विभागाच्या मंत्री महोदयांनी की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं विधी न्याय विभागाची पत खालवली जात आहे, महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं हे चाललं असेल, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र अध्यक्ष महाराज, याचं उत्तर द्यावं लागेल. ह्या ज्या घटना आहेत अध्यक्ष महाराज, याला परवा अध्यक्षांनी सांगितलं की राज्य सरकारने त्या पद्धतीचं निवेदन करावं, पण अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही. न्यायव्यवस्था हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी आदरणीय. शासन असेल, प्रशासन असेल, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्याकडून न्याय मिळत नसेल तर लोक न्यायालयात जातात, पण न्यायालयामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं पाप चाललं असेल आणि आरोपी मोकळे फिरत असतील आणि शासन शांत बसलं असेल तर अध्यक्ष महाराज हे चालणार नाही. अध्यक्ष महाराज, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या बद्दलचं आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या बद्दलचं भुजबळ साहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली. अध्यक्ष महाराज, आमचे मुख्यमंत्री महोदय सातत्यानं सांगतात की माझा डीएनए ओबीसीचा आहे, असं ते म्हणतात अध्यक्ष महाराज, रेकॉर्डवर बोललेलं आहे. अध्यक्ष महाराज, मग तुम्ही मुख्यमंत्री आहात, मग महाराष्ट्राच्या ओबीसीच्या मुलांवर, मुलींवर, ओबीसीच्या लोकांवर काय अन्याय केला जातो? नाम मात्र पाच कोटी रुपये दिलेत. अध्यक्ष महाराज, काय चाललं काय? ओबीसीच्या भरोशावर हे सरकार आहे अध्यक्ष महाराज, असं मुख्यमंत्री म्हणतात. मग त्याच ओबीसीवर अन्याय करायला निघालात तुम्ही. मंत्री महोदय, बरोबर नाहीये. माननीय भुजबळ साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ही भूमिका मांडली. तुमच्याच पक्षा, तुमच्या सत्ता पक्षाचेच आमदार आहेत, आम्ही घरचा आहेर नाही म्हणणार, पण वस्तुस्थिती जी आहे, साधं तुम्ही सांगतात आम्ही आश्रमशाळा बनवून दिलेल्या आहेत, वसतिगृह बनवलेले आहेत. कुठं वसतिगृह आहेत सांगा बरं, खरंच सांगा. जाहीर केलं होतं वसतिगृह आम्ही बांधतोय. दोन मिनिटं, दोन मिनिटं अध्यक्ष साहेब, तुम्ही वसतिगृहाच्या इमारतीत जागा नाही मिळाल्या तुम्हाला अजूनपर्यंत, शासकीय जागा नाही. तुम्ही धोरण करा, आम्हाला उत्तरात सांगा, आम्ही जागा विकत घेऊ, आम्ही बांधून देऊ. तुमची योजना नाही आहे, जागा शासकीय भेटेल तर आम्ही बांधू. तुम्ही करा ओबीसीसाठी जागा विकत घ्या आणि ओबीसीच्या मुलांसाठी वसतिगृह प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात बांधून द्या. करा प्रोव्हिजन. अर्थमंत्र्यांना सांगा तुम्ही, या आमच्या भावना नाहीत, या महाराष्ट्राच्या ओबीसीच्या जनतेच्या भावना आहेत. आणि मी संजय शिरसाट साहेबांचं अभिनंदन करेल, कुठे गेले ते, त्यांचं अभिनंदन करेल. त्यांनी म्हणाले की आमच्या विभागाचे सात हजार कोटी रुपये यांनी कमी केले. तुम्ही पाच कोटीमध्ये शांत बसलेले आहेत. संजय कुटे साहेब, तुम्ही शांत बसलेलात.
हे बरोबर नाही आहे.
प्लीज कन्क्लूड करा नाना.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ओबीसी समाजावर जो अन्याय हे सरकार करते आहे हे खपवून आम्ही घेणार नाही. आणि म्हणून आमच्या तुम्ही पाच पाच वर्षापासून स्कॉलरशिप दिली नाही, मॅट्रिक शिष्यवृत्ती तुम्ही दिली नाही पाच पाच वर्षापासून. म्हणजे आमच्या पोरांनी शिकावं नाही, आमच्या ओबीसीच्या पोरं आता पैसे नाहीत म्हणून आपल्या घरी बसावे.
नका नका, नाही नाही, मंत्री महोदय आपण उत्तरामध्ये द्या. मंत्री महोदय आपण उत्तर उत्तरमध्ये द्या, आपण उत्तरमध्ये द्या. चला नाना, नाना कन्क्लूड करा.
सावे साहेब, सावे साहेब, मी तुमच्या उत्तरामध्ये तुमच्या उत्तरातच कागद आणून देतो, तुम्ही चुकी रेकॉर्ड आणू नका.
नाना पंचवीस मिनिटं झाले नाना. चला प्लीज कन्क्लूड करा नाना.
ओबीसीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या मिळाल्या नाहीत, मी तुम्हाला कागदच आणून देतो, तुम्ही त्याला काही नाही. हा सूर्य आज जयद्रथ करू
नाही नाही नाना इकडे बघा, इकडे नाना इथे बघा अध्यक्षांकडे.
शासनाच्या नाही, मी मी आणतो ना, पुरावे देतो ना बंडीभर.
कन्क्लूड करा, पंचवीस मिनिटं, पंचवीस.
आम्ही शेतकरी माणूस आहे, त्यामुळे बैल मी काही ट्रक आणि ट्रॅक्टर नाही सांगणार, बंडीच सांगणार. अध्यक्ष महाराज, हे जी काही परिस्थिती आहे सावे साहेब, मी गमतीचं नाही. आपण आपण काही राजकीय इथं नाही, आपल्याला सामाजिक न्याय देण्यासाठीच आपण इथं आलेलो, पण इथं नाही होत आहे.
चला धन्यवाद अर्जुन खोतकरजी.
आणि तुम्हाला तुम्हाला त्रास आहे पण तुम्ही बोलत नाही. भुजबळ साहेबांना मी त्यावेळेस सांगत होतो त्रास आहे, तुम्ही चला बाहेर निघू, पण भुजबळ साहेब ऐकत नव्हते त्या काळात. आता पण तुम्ही पण अडचणीत आलात. हो भुजबळ साहेब, त्याच्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की या ओबीसीच्या मुलां मुलींसाठी आपण वसतिगृह त्याला काय कालमर्यादा राहील आणि हे स्कॉलरशिप वेळेवर भेटत नाही आणि काही शाळांना अजूनही मिळालेलं नाही, त्याचे पुरावे तुम्हाला देतो.
चला अर्जुन खोतकर धन्यवाद.
याला पण टाइम, आपला टाइम लिमिट असला पाहिजे, त्या काळात त्या मिळाल्या पाहिजेत, नाही तर संस्थावालेच गायब करतात, ते पोरं चालले जातात. त्यामुळे ही सुधारणा झाली पाहिजे. खूप बोलायचं होतं, माननीय तालिका अध्यक्षांना टोलचा विषय मुंबईतला काढला, त्याच्यामुळे
पंचवीस पंचवीस मिनिटं बोलले आप, सर्वात जास्त बोलले तुम्ही नाना, तुम्ही सर्वात जास्त बोलले.
चला Thank you अध्यक्ष महाराज.